निंभोरे तालुका फलटण गावच्या हद्दीत दुहेरी खुनाच्या गुन्ह्याचा 10 तासाच्या आत उलगडा करून आरोपीस जेरबंद करण्यात आले आहे. दिनांक 25 मे रोजी सकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास निंभोरे तालुका फलटण गावच्या हद्दीत पालखी महामार्गावरील सुमित तुकाराम शिंदे वय 20 वर्ष व शीतल तुकाराम शिंदे उर्फ शीतल रणजित फाळके वय 35 वर्ष, दोघे राहणार सुंदरनगर, निंभोरे, तालुका फलटण यांचे मृतदेह रस्त्याच्या कडेला मिळून आल्यावर त्या ठिकाणी पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. मात्र घटनास्थळावर काहीही धागेदोरे नसताना पोलिसांनी तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे तपास केल्यानंतर असे निष्पन्न झाले की मयत स्त्री शीतल तुकाराम शिंदे उर्फ शीतल रणजित फाळके हिने 2 वर्षापूर्वी तिचा पहिला नवरा कनवऱ्या भीमऱ्या पवार राहणार वाळवा, जिल्हा सांगली यास सोडून देऊन रणजित मोहन फाळके मुळगाव सातारा रोड, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांच्याबरोबर तिच्या आईवडिलांजवळील झोपडीमध्ये राहत होती. सदरची घटना घडली रात्रीसुद्धा रणजित मोहन फाळके हा तिच्यासोबत झोपडीमध्ये झोपला होता, परंतु दोघांचे मृतदेह मिळून आल्यानंतर त्याने तिथून पलायन केले होते. पोलिसांनी त्यास सातारा रोड, तालुका कोरेगाव येथून ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला दिशाभूल करणारी माहिती सांगितली, परंतु पोलीस खाक्या दाखवताच त्याने दिनांक 25 मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास शीतल ही झोपेतून उठून परपुरुषाबरोबर कुठेतरी जात असल्याचे दिसल्यामुळे त्याने झोपडीतील चाकू घेऊन तिच्या मागोमाग गेला. काही अंतरावर गेल्यानंतर त्याने शीतलला गाठून तिच्या छातीवर चाकू खुपसून तिचा खून केला. त्यावेळी तिच्यासोबत असलेला तिचा भाऊ सुमित तुकाराम शिंदे यास त्याने अंधारात न ओळखल्यामुळे त्याने तो परपुरुष आहे असे समजून त्याने त्याच्याही छातीवर चाकू खुपसून त्याचाही निर्घृण खून केला आहे. आरोपी रणजित मोहन फाळके वय 45 वर्ष यास अटक करण्यात आली आहे. तपासामध्ये मयत बहीण भाऊ हे अनुसूचित जमाती या प्रवर्गातील असल्याचे व आरोपी रणजित मोहन फाळके हा खुल्या प्रवर्गातील असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर या गुन्ह्यात ॲट्रॉसिटी कायद्यातील कलमांची वाढ करण्यात आली आहे, अशी माहिती फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यातून देण्यात आली.